काल आपण कोणता प्रयोग केला सांगा? बाष्पीभवन. त्याच्यामध्ये काय झालं? मिठाच्या द्रावणातलं वाफेच्या रूपानं पाणी निघून गेलं आणि खाली मीठ तेवढं शिल्लक राहिलं, बरोबर? म्हणजे ते पण एक क्षारयुक्त पाणीच होतं आणि त्याच्यापासून आपण मीठ मिळवलं. पण या ठिकाणी काय आहे, ऊर्ध्वपातन. तसाच एक प्रयोग आहे, क्षारयुक्त पाण्यापासून शुद्ध पाणी कसं मिळवायचं. आता हे क्षारयुक्त पाणी आहे, याच्यामध्ये वेगवेगळे क्षार असतात. सोडियम क्लोराईड मीठ असते, कॅल्शियम क्लोराईड असते, मॅग्नेशियम असतात, असे वेगवेगळे क्षार याच्यामध्ये मिसळलेले असतात. आणि यापासून शुद्ध पाणी कसं तयार करायचं त्याचीच एक प्रक्रिया म्हणजे ऊर्ध्वपातन. ऊर्ध्वपातन या शब्दाचा अर्थ काय? ऊर्ध्व म्हणजे कुठली दिशा? वरची. आणि पातन म्हणजे? पातन म्हणजे खालची दिशा नव्हे, पातन म्हणजे पडणे किंवा खाली पडणे. ऊर्ध्व पतन म्हणजेच वरच्या दिशेने पडणे, असा हा प्रयोग आहे. पाण्याला, ह्या क्षारयुक्त पाण्याला जेव्हा आपण उष्णता देतो त्यावेळेला ते उकळायला लागतं आणि वाफेच्या रूपानं पाणी वर जात आहे, तुम्ही बघितलाय. आणि ही जी वाफ आहे, काल आपण अशीच जाऊ दिली बाष्पीभवनमध्ये, पण यामध्ये ही वाफ आपण वक्र नलिकेच्या सहाय्यानं काय करणार आहोत, तिला थंड करून पुन्हा ह्या वक्र नलिकेतून खाली घेणार आहोत. असा हा प्रयोग आहे. ह्या प्रयोगाचं नाव तुम्ही बघितलंय, ऊर्ध्वपातन, डिस्टिलेशन म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. उद्देश काय आहे? ऊर्ध्वपातन प्रक्रिया समजून घेणे आणि या प्रक्रियेद्वारे मिश्रणातील घटक कसे वेगळे करतात ते अभ्यासणे. यासाठी काय काय लागतंय आपल्याला साहित्य? क्षारयुक्त पाणी, इथं आहे क्षारयुक्त पाणी. ऊर्ध्वपातन कलश, इथं स्टँडवर लावलेला हा जो आहे ह्याला ऊर्ध्वपातन कलश असं म्हणतात. वक्र नलिका, या ठिकाणी तीन भागात विभागलेली नलिका तुम्हाला दिसते, याला वक्र नलिका असे म्हणतात. याच्यात पाणी भरलेलं आहे.
त्याच्यानंतर आधारक, हे दोन आधारक म्हणजे स्टँड्स, बर्नर, चंचुपात्र. चंचुपात्रात आपण ते द्रावण तयार करून घेतलेलं आहे. शंकाकृती पात्र म्हणजे ऊर्ध्वपातित पाणी, ज्या वेळेला पाणी वाफेचं पाणी होईल ते पाणी साठवायसाठी आपण शंक्वाकृती पात्र एक घेतलेलं आहे. आणि एवढंच नरसाळ, नरसाळ्याच्या सहाय्यानं आपण हे जे पाणी आहे हे याच्यामध्ये ओतणार आहोत. ओत रे. ऊर्ध्वपातन कलशामध्ये क्षारयुक्त पाणी घेत आहोत. बस. ह्या पाण्याची चव कशी असेल? खारट आहे. बघ, चव घेऊन बघ, चालतंय की मीठ घातलंय मी, असंच घे बोटानं. खारट आहे, गोड लागालय, कसं लागालय? आणि कोण पिऊन बघणार? पिऊन बघणार? हे क्षारयुक्त पाणी आहे. आता समुद्र सफरीवर गेल्यानंतर पाणी संपलं आपल्याकडचं, 2-2 3-3 महिने बोटीतच समुद्रातच राहावं लागतंय, मग पाणी कसं तयार करतात? त्या ठिकाणी पाणी ऊर्ध्वपातन पद्धतीने समुद्राच्या पाण्यापासून शुद्ध पाणी तयार करून घेऊन पिता येते. असं या प्रक्रियेचा उपयोग आपल्याला होतो आणि बरेचसे उपयोग आहेत, ते नंतर आपण बघूया. सुरुवातीला आपण या ऊर्ध्वपातन कलशामध्ये क्षारयुक्त पाणी घेतलेलं आहे आणि त्याला आपण आता उष्णता देणार आहोत बर्नरच्या साहाय्यानं. बर्नर पेटला. आता थोड्याच वेळात पाणी उकळायला लागेल आणि त्याची वाफ यायला लागेल. पहा, हे जे पात्र आहेत, ही पात्र, हे पात्र, हे पात्र, ही बोरोसिलिकेट ग्लास एक काचेचा वेगळा प्रकार, जी काच असं उष्णता दिल्यानंतर वितळून पडणार नाही. साधी काच असते, तुमच्या बांगड्यांची वगैरे काच असते, ती गरम केल्यानंतर वितळते बघा, मऊ होते आणि आपण एकमेकाला चिकटवून बरेचसे डिझाईन्स तयार करतो बांगड्यांच्या तुकड्यांचे, बरोबर? ती साधी काच असते. मग असं उष्णता दिली तर त्याचं वितळण्याची शक्यता असते, म्हणून हे साधनं काय केलेली असतात, बोरोसिलिकेट ग्लासची तयार केलेली असतात. ही वक्र नलिका जी आहे ती आम्ही ह्या दुसऱ्या स्टँडवर जोडून घेणार आहे.
पाणी उकळायला लागलं, पाण्याची वाफ व्हायला लागली. वाफा येताना दिसतायत का? इथं बघा, वाफा येताना दिसतायत. पाणी जस जसं उकळेल तस तसं वाफा जास्त प्रमाणात तयार होणार. हे ऊर्ध्वपातन प्रक्रिया आणि कुठे कुठे आपल्याला उपयोगी पडते कोणाला माहिती आहे काय? कशासाठी वापरतात, का करायचं एवढं सगळं? हा, पाणी शुद्धीकरण एक झालं. कशासाठी लागतंय आम्हाला पाणी शुद्ध असलेलं पाणी प्यायला एक झालं. आणि औषधं पिताय तुम्ही वेगवेगळी माहिती आहे, वेगवेगळ्या आजारात वेगवेगळी औषधं ती या ऊर्ध्वपातित पाण्यात तयार केलेली असतात. ऊर्ध्वपातित पाणी हे जंतुविरहित असतंय, कुठलाही जंतू त्याच्यामध्ये नसतात, त्यामुळे ते दीर्घकाळ टिकून राहतंय. हा, समुद्र सफरीवर गेल्यानंतर जे समुद्रात जाणारे ती लोक आहेत, प्रवासी आहेत, त्यांना ऊर्ध्वपातित पाणी पिण्यासाठी तिथं तयार करून घेता येत आहे. आणि मिडल ईस्ट कंट्रीज म्हणजे मध्य पूर्व आशियातील जी राष्ट्र आहेत, कुठली कुठली, इराण, इराक, कुवेत, दुबई, ही जी राष्ट्र आहेत तिथं पाण्याचा तुटवडा आहे आणि ते त्यांनी काय करतात, समुद्राचं पाणी ऊर्ध्वपातन करून शुद्ध केलेलं असते, ते ते प्यायला वापरतात. हे उकळायला लागलं आणि वाफ मोठ्या प्रमाणात यायला लागली. आता ही वाफ आपण वक्र नलिकेच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं जोडून घेऊया. आता ही वाफ इकडे यायला लागली. ह्याच्यात वक्र नलिकेत आणखीन एक नलिका आहे जिथं थंड पाणी भरलेलं आहे. ते थंड पाणी भरल्यामुळे त्या वाफेला जेव्हा थंडावा लागेल तेव्हा इकडं ऊर्ध्वपात त्या वाफेचं पाण्यात रूपांतर होतं, द्रवीभवन होतं आणि इथं पाणी जमा होतंय. बघा दिसायला लागलंय. ह्या ज्या नलिका आहेत ह्याच्यामध्ये कसं आहे, ती ट्यूब असते बघा, कामगार वापरतात लेवल ट्यूब. त्या ट्यूबने ह्याच्यात पाणी सोडायला लागतं. सलाईनचं पाणी कसं सोडतात टिपक टिपक, तसं ह्याच्यात पाणी सोडतात थंड आणि इकडून ते जाऊ देतात. म्हणजे ह्या नलिकेतलं पाणी ते थंडच राहतंय. आणि हे जर आम्ही असंच ठेवलं तर ह्या नलिकेतलं पाणी सुद्धा गरम होतंय, वाफेला थंडावा मिळायचं कमी होतंय.
उष्णता द्यायचं चालूच ठेवलेलं आहे, त्यामुळे झालेली वाफ ही या वक्रनलिकेतून इकडे प्रवेश करते आणि यात पाण्याच्या थंडामुळे काय होतंय, त्याचं वाफेचं द्रवीभवन होऊन पाणी पुन्हा इकडे साठतंय. आणि ह्या शंक्वाकृती पात्रात जे काय पाणी पडताना दिसतंय तुम्हाला त्यालाच ऊर्ध्वपातित पाणी असं म्हणतात. आता हे जे पाणी जर तुम्ही चव घेऊन बघितला तर ते कसं लागणार आहे ते बघून सांगा तुम्ही, शुद्ध आहे का नाही, मी सांगितलो म्हणून नाही. यालाच ऊर्ध्वपातन प्रक्रिया असं म्हणतात. आता निरीक्षणात आपण काय काय केलो ते कृतीमध्ये लिहायचं आहे. काय काय केलं सांगा. पहिल्यांदा क्षारयुक्त पाणी एका चंचू पात्रात घेऊन ते नरसाळ्याच्या साहाय्याने आपण ह्या ऊर्ध्वपातन कलशामध्ये ओतलो. त्याच्यानंतर बर्नरच्या साहाय्याने या ऊर्ध्वपातन कलशाला उष्णता द्यायला चालू केलो. नंतर थोड्याच वेळात पाणी उकळायला लागलं आणि वाफ यायला लागली, तसं आपण वक्रनलिका ऊर्ध्वपातन कलशाला जोडली आणि वक्रनलिकेच्या साहाय्यानं जी वाफ आहे ती वाफ इकडे जाऊ दिली वक्रनलिकेमध्ये. त्यानंतर वक्रनलिकेतील थंड पाण्याच्या स्पर्शानं वाफेचं काय झालं, द्रवीभवन झालं. द्रवीभवन म्हणजे द्रवात रूपांतर, आणि ते द्रव होऊन या ठिकाणी पडायला लागलं. हाच कोणता प्रयोग आहे? ऊर्ध्वपातन. ऊर्ध्व म्हणजे वरच्या दिशेने, पतन म्हणजे पडणे. राईट? हॅपी? बसा आता सगळेजण.